नारायणगाव या ठिकाणी महादेव बुक ॲप ह्या अनधिकृत ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर पोलिसांनी कारवाई करून लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्य असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. ते म्हणाले की स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी गेल्या काही महिन्यापासून अनधिकृत महादेव बुक ॲप ह्या ऑनलाईन ॲपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्याचे देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. महादेव बुक ॲप ह्या अनधिकृत ऑनलाईन ॲपद्वारे नारायणगाव येथे सट्टा खेळवला जातोय, अशी माहिती खबऱ्यामार्फत पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पं पंकज देशमुख यांना समजली होती. त्यांच्या आदेशानुसार नारायणगाव या ठिकाणी कारवाई करण्यात आली असून तब्बल शहाण्णव जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडनं पंचेचाळीस लॅपटॉप, एकोणनव्वद मोबाईल, आरोपींचे वापरलेले एकशे एक मोबाईल, चारशे बावन्न बँक खाते पुस्तक व चेकबुक, टेबल खुर्च्या असा एकूण बासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील शहाण्णव आरोपीचे नावे येणेप्रमाणे: कुणाल सुनील भट, समीर युनुस पठाण, नियाज अहमद जाफर हसनेन, मोहम्मद हसन रेजा नूर आलम, तौकिक अहमद मजहर उलक ह्या पाच जणांना वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मोहम्मद अफरोज यजदानी, मरगुज आलम, कोचाधामन जी किसनगंज, तरुण राजेंद्रकुमार जैन, अजय कुमार बलिस्टर यादव, दीपक सुदाम प्रसाद यादव, अजय कुमार जेडी, अजरू बसीर खान, पंकज कुमार मोहनलाल, तोसिन इस्मान खान, तोसिफ तय्यज खान, नितीन अनिल कुमार भाटी, अबिज आबिद आसू खान, विकास कुमार शिवीर सिंग, सादिक अमीनुद्दीन अनवर, मयूर सुधाकर महाजन, गौरव तोमर, राजू तोमर, भारत भारत इरप्पा वाघमारे, दिनेश रमेश बोने, स्वप्नील संजय रेंगडे, सोमनाथ हरिचंद्र कडाळे, विक्रम साहेबू कंधारे, दर्शन सुनील मडके, निलेश प्रसाद बागुल, तेजस राजेश टाक, मोहम्मद अब्बास खान, अजमल खान, राजीव कमाल शरीफ मुल फुल्ला, मोहम्मद आमिर मोहम्मद अशरफ खान, चंद्रपाली सिंह नरेश कुमार, मोठी दीपक तंवर, गौतम कुमार जयबीर सिंह, अहमद खान सरदार खान, राकेश चैपाल, रामप्रीत चैपाल, शुभम त्रिदेव शुभम द्विदेवी, संतोष द्विदेवी, रोबिन खान अलादीन, अंजुल खान असलम खान, मोहम्मद कैफी मुबीन खान, साहिल खान साहब खान, जाहिद खान निजर खान, गौरव गौरव तोमर, गजेंद्र तोमर, रजौदा शंकर, विवेक शर्मा, बज्रकिशोर शर्मा, प्रभाकर राय, प्रदीप राय, मोहम्मद आसिफ मोहम्मद वाजिद, अंकित ब्रिजेश कुमार मिश्रा, अखिलेश जगबहादूर यादव, अनुभव रविकांत जैन, फजलू फज फजलूर अफाजुल रहमान, अशोका सिंह पृथ्वीसिंह सिंग, सुखवीर सिंह पृथ्वीसिंह शेखावत, प्रदीप सीताराम सैनी, अनुराग महेंद्र कुमार, वालिद जिमत अहमद, मुबासिर मंजर आलम, विनय कुमार धुन धूपनारायण प्रसाद, अंशुकुमार नंदलाल सिंह, मोहम्मद कुमार शहनाज जफरकल हकीरहा, मोहम्मद शहनाज फारूक, इम्तियाज नु इम्तियाज नुरल आलम, जहेम जाकीर सैफी, अमित राजेश कुमार शर्मा, रोहित राजेश कुमार, मोहम्मद अल अक्रम, आशुतोष अशोक पांडे, मोहम्मद शमशेर मनोहर हुसेन, कन्हैया रामचंद्र यादव, आसिफ आसिफ अली हुसेन अन्सारी, गुरविंदर गुरुदेव सिंह, हरेधर राम राम नगीना यादव, यश राजेश सिंह चौहान, हैदर अली अमरदीन खान, सद्दाम रुद्दार खान, मोहम्मद तौफिक मेमू खान, जाहिद अरशद खान, अमीन जहूर खान, अन्सार गफूर खान, साहून आसिन खान, साहिल रशीद खान, अरबाज निचर खान, मनुफै मनुफैज अनिम खान, यशराज विकी पांडे, सुनील कुमार राजवीर सिंग, अजय सिंग शियन शियनारायण अजय सिंग शिवनारायण सिंग तोमर, अनुज दीपक अग्रवाल, मोहम्मद रफकराज मोनिस आलम, नेमान राही अकबाल हुसेन, चंदन कुमार सहदेव चौपाल, अब्दुल गफार नजरुल इस्मान, दीपक रमेश बोने, राज बोकरिया, ऋतिश ऋतिक सुरेश कोठारी, सलमान मिरजकर पठाण. राज बोकरिया हा जुन्नरचा आहे तर ऋतिक सुरेश कोठारी हा नारायणगावचा आहे. सलमान मिरजकर पठाण हा जुन्नरचा आहे. हे तीनही आरोपी फरारी आहेत. या तिघांच्या शोधासाठी पोलिसांनी पथकं रवाना केली आहेत. याबाबतचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख करीत आहेत. त्याचबरोबर पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष ठेवून आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा अशा प्रकारे जनतेची मागणी आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
अ, नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला एक माहिती मिळाली होती की इथे एका तीन मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच बी पी ओ टाईप एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती. त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच S D P O Khed ह्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की महादेव बुक आणि लोटस थ्री सिक्स्टी फाईव्ह ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं.
यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली?
अ, सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास नव्वदपेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ते प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते. ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे.
नेमकं हे कशा पद्धतीने बेटिंग होत होतं, म्हणजे नेमकं कसं होत होतं?
मुख्य सूत्रधार कोण वगैरे?
ते बेटिंग हे ऑनलाईन होत होतं, परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्समधनं फिरवून ते देण्यात येत होतं. त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे, काही अकाउंट्समधनं पैसे विड्रॉ करणे, ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगावमध्ये होत होतं.
सूत्रधार कोण सर याचा?
मुख्य सूत्रधार मुख्य सूत्रधार कोणी?
मुख्य सूत्रधार म्हणून इ- इथला स्थानिक एक अ, ऋत्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत, परंतु ती न- चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकेल.
अशा स्वरूपाची ही कारवाई जिल्ह्यातली पहिली का राज्यातली कसं?
ही अ, जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई, पण राज्यात ह्या पूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती दिवसापासून सर हा चालले असेल या?
ही आम्हाला जी माहिती आहे ती जवळपास दोन महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता, परंतु आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी, त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली.
याचे धागेदोरे राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काय लागले?
किती आरोपींना आता ताब्यात अ,
ते तपासाअंतीच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहे, दूरपर्यंत आहेत. ह्याची माहिती जी आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक दोन ते तीन दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
किती जण ताब्यात घेतलेत आणि अ, क- काय कारवाई झाली त्यांच्यावर?
जनतेला काय आव्हान करा सर?
नाही, आता तर आमच्या पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या. आता म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्याच्यानंतरच पुढची कारवाई.
सर, ही मुलं कुठली ही मुलं कुठली वगैरे असं काय प्रथमदर्शनी?
काही ही जुन्नर भागातली आहेत, काही राज्यातली मुलं आहेत, पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली मुलं आहेत.
सर, I P L सट्टा वगैरे याच्यातून चालायचा का?
I P L त्या महादेव बुक ॲपवर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते, व्हर्च्युअल गेम्स, त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं.
अच्छा, पेमेंट प्रोसेसिंग.
सो हां सो I P L सट्टा असेल, इतर खेळांवरचा सट्टा असेल, त्या ॲप थ्रू जे जे बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू होतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.